बाबा बाबा, मला सोडा ना, मारू नका ना एवढं. मला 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 मारू नका ना. माझ्या चूक झाली ना, आता गलती नाही करणार ना मी. मी तुमच्या पाय धरतो ना, मारू नका ना मले, मारू नका ना. मा अंडा अंडा मोठ्या झाल्या ना आता. मी उपाशी लागतो, पुण्याला उपाशी झालो घरी. मला खाया प्यायला काहीच नव्हतं तटीचा. मला फोन लावताना मग तू म्या कल्याकन पाठवला असता तुला खायला तटीचा पुण्याली. हा, तुले बी न त्या लोफर पोरीले बी, दोघाही लोफर राहिले. हा, वरून सांगते तुम्ही उपाशी आहे, माका उपकाराला गेलता का भडवी या तटीचा? हा, पोरीला घेऊन.
हो गड्या देवीदास, मारू नको त्याले, मारू नको. काय येळापणा करून राहिला रे तू?
तुळशीराम भाऊ, तुम्ही अजिबात बोलू नका, अजिबात कोणीच बोलू नका आधीचा. हा हा पोऱ्यान मी आज, हा याचा भुगा पाडल्याशी मी राहायचंच नाही आज. हा, याचा लेंडच पाडतो आज बाई. हा कसा पोहून जाते आणि कसा मा घरी पाय ठेवते भडवीचा, पाहतोच मी याला. मारू नका ना मले, मारू बाबा बाबा बाबा, ओ मारू नका ना. दार जर बाबा बाबा तोंडातून आवाज जर काढला तू ना तर हा ते बत्तीसच्या बत्तीस दात गायब करीन. माया नाव घ्यायचं नाही अजिबात, बाबा म्हणायचं नाही मले. मेला तू साया मले. हा कसा पोहून गेला रे तू भडवीचे. हा एवढा लोफर झाला तू, पोरगी नेते तो पोरगी. हो देवदास देवदास, का पागल झाला का तू? त्या पोऱ्या जीव घेता का? हो हो, सोड सोड लवकर झाले सोड. तर भाऊ तुम्ही अजिबात आवरू नका, मला सांगून राहा तुम्ही, हं? मला याला मारू द्या, याला हाग्या मार देऊ द्या, मला याचा लेंड सटकू द्या आज. हा कसा पोरी पोहून नेते हा. गडा तू का पागल झाला का? हं? मारून राहिला तुझे त्याला, मरीन ना तो. एवढं मारत असते आले आपण, हं? दोन दोन तीन थापडा मारल्या बस झालं. हा आधी तू चालू जाय, तुझे मारणं झाले. सोड बरं झाले, सोड बरं. मामातलं ऐकत नाही का तू? सोड झाले सोड. आज कोणाच्याच म्हटलं ऐकत नाही. या पोऱ्यानं माझा दिमाग खराब करेला, तोंड दाखवायला जागा नाही ठेवली या भडवी यानं मला गावात. मी इज्जतदार माणूस हा, हा, इज्जतदार, एक शब्द कोणाचा नाही ऐकणारा माणूस आम्ही. या पोऱ्या पायी मले सारे लोक टोचू टोचू बोलून राहिले गावात.
गड्या देवीदास, त्याच्या गलती झाली बापा, जाऊ दे ना, मोड ना आता पेटारा तू. काय तू ना तो विषय घेऊन बसला गड्या तू.
देवीदास सोड तू त्याले, सोड सोड लवकर. बरं बरं शांताराम भाऊ, तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी मी सोडतो त्याले. नंबर नंबर त्या काल्याला घेऊन जा बरं तिकडे, घेऊन जा बरं. हरपवा द्यायला लवकर तिकडे हरपवा, नाही तर मार खाईन तो अजून. हा त्याचं तोंड जर दिसलं मला तर. हो हो बापा नेतो त्याले, ने रे बा झुंबर तिकडे, मी आलोच. हा ने त्याला तिकडे, तू बी जाय त्या बरोबर. अरे बा कालू चाल लवकर.
तुला मारत असतात का रे हो पोराले? तुझ्या पोरगा आहे ना तो, दुसऱ्याचा आहे का? हा, काय लेका तुला समजती नाही, हेंबाळे लेका का जीव घेतो काय त्याचा?
करू त्याला काय सहेज लावून ताटू काय सरपंच मी? हा, नालायकपणा करीन तो. हा, त्याचा का लाड करू काय मी? माझ्यावर तो दादा. हा हा, हा, लोफर हानी जा साला. अरे बाबा देवीदा, झाली त्याच्या चुकी, पश्चाताप करून तो आला ना घरी आणि तरी तू त्याला मारून आला.
काय गड्या देवीदास, तुला ह्या शोभत नाहीत गोष्टी. त्याला काय समजते अजून? वयान लहान आहे तू पोरगा. पहिले का मॅटासारखं लावलं का त्याला मारणं तुम्ही ढोरासारखं?
त्याचा विशेष काढू नका नाही मी आता पळत जाईन त्याच्या मागून, त्याला ढोरासारखा मारीन मी. हा, अजून बी. हा, माझ लय जीव तपेला तो. कसं मा घरीच आला नाही पाहिजे, आता मा दारी पाणी ठेवला पाहिजे ना. मेला तो. मले मले कशी अशी लोफर रावल्या चालत नाही अजिबात बी. हा हा, म्या कधी जिंदगीत लय काही लोफर कामं करेल नाहीत आणि मला ते काही समजतही नाही आणि मला तसे कामं येत बी नाही. हा, आणि हा पोऱ्या जर लोफर काम करत नाही तो मा घरी आलाच नाही पाहिजे.
बरं तू देवीदास घरी चाल करू, गरम गरमी करू नको. चाल होय घरी, चाल लवकर चाल बरं घरी तू.
घरी नाही, त्याचा भुगा पाडतो मी, भुगा पाडतो मी त्याचा.
चाल ना मोकळ्याने चाल ना, आगाऊपणा करू नको ना. सांगितलं तू ऐकत नाही काय?
घरी मी नाही येत.
मी तुला धक्के मारत नाही बरं घरी, आगाऊपणा करू नको तू. हा, सांगून राहिलो तेवढं ऐक तू मोकळ्यानं.
देवीदास, जाय बरं तू घरी जाय बरं. हा, त्या पोऱ्यांना नको लागू तू.
तू मोकळ्यानं घरी जाय, नाही धक्के मारत नाही ना मी. हा, सांगून राहिलो तू देवीदास, ऐक तू, प्रेमा नाही का?
नाही नाही, आज त्या पोऱ्या ह्यालाच पाडतो मी सरपंच.
चाल ना बे घरी, हो बा, ही करू नको ना बे. चाल ना, मोठा रावण दाटला तुझ्या अंगात.
सरपंच, पद्धतशीर नाही त्याला घरी.
हो हो, तुम्ही त्या खाल्याला पाहा तिकडे काय आहे तो. हा, मी नेतो याला घरी. शांताराम, तू जाय बरं लवकर जाय बरं, आणि ते पाय बरं काय तर पाय त्या खाल्याचं काय आहे तो बा म्हणून टाक तेवढं.
हो, जातो जातो बापा जातो. मल सोडा तुम्ही, मल धरू नका तुम्ही, मल जाऊ द्या, मल जाऊ द्या. त्या पोऱ्यात जीव घेऊ तुम्ही.
हा देवीदास, काय मॅटपणा करून राहिला गड्या तू? हा, असं असं म्हटलं चालते का गड्या? हा, काय बी काय बी करत राहिले का तू? अरे बापाच न भाऊ त्याचा तू, तू त्याला मारून राहिले का?
मग काय सरपंच पूजा करू का मी? माझी इज्जत काय ठेवली त्यानं गावात? तो दाखल जागा नाही ठेवली. भाड खाऊ ना त्या. हा, काय लोणचं घालू का मी त्या पोऱ्याचं? हा, असा पोऱ्या नसता तर पुरला सा. पोरगी नाही ते पाहून बट्टा लावला म्हणलं ना. हा, आता यायला कोण पोरगी दे सांगा ना, याचं लग्न कसं करू मी? बट्टा लागेल पोऱ्याचं.
अरे देवीदास, झाली ती झाली गोट, आता काय करे तू टेन्शन घेऊन राहिला? शांततेच बस बा, डोकं शांत ठेवतो. हा देवीदास गड्या बाबू, पोरगा जवान आहे गड्या, झाली त्याची गलती. काय एवढं काय तू आता तमाशा करून राहिला त्या गोष्टीचा? जवानीत होतच असते त्या गोष्टी. हा हा? आता काही राग नको मानू. हा, शांतता ठेव जराशी. हा.
काय नव्हतं जेवण आमची, काय जेवानी सटसट नाही केली, पण एवढा काय वय वय नाही केलं बा आम्ही ना बापाच्या पुढे. हा, कोणती पोरगी तर नाही नेली मी फोन. हा, एवढं सटसट बलबल करणार हा पोऱ्या. हा हा, तुम्ही म्हणता शांत बसा. अरे आज यानं पोरगी नेली फोन, काल दुसरं काय करीन. हा हा, लोफर. हा, काय करू मी यायला बाबू ना?
काय देवीदास गड्या तू घेऊन बसला बे, सोडणं बे तो विषय का तू? हा माणूस आज गड्या तू पाण्यान पानसट. अरे शांतता ठेव बा तू, साऱ्या गोष्टी होतात ना, पद्धतशीर होतात ना. तू काय गड्या झाली त्याच्या गलती आता.
पण तो तुम्ही मला समजूनच सांगू नका, मला आज त्याचा रेंदाच पाडू द्या मला तुम्ही. हो मला सोडा तुम्ही, मला सोडा.
मामातलं ऐकत नाही का? मामातलं ऐकत नाही का हे सांग तू पहिले, ऐकत नाही का?
सरपंच आजपर्यंत असं झालं काय? तुम्ही म्हटलं मी ऐकलं नाही. हा तुम्ही म्हटलं अटी जीव द्यायला लागते, मी जरी जीव द्यायला तयार आहे. पण मा पोऱ्यानं मला बट्टा लावला ना, तोंड दाखल जागा नाही ठेवली ना. मग काय करू मी त्याचं? काय चाटू का त्याला साईड लावून?
गड्या देवीदास, अरे जवानीपणात होता त्या गोष्टी, काय गड्या तू? हा तूही होता जवान, तू नाही केलं हिन काय नाही जे सोडणं गड्या या गोष्टीचा पिक्चर आहे. तू का तेच घेऊन बसले का तू? एक गोष्ट धरली गेले का? काय माणूस असले का देवीदास तू? हा जवान पोट्टा झाली त्याच्यानं गलती, आता कर त्याला माफ. आता काय एवढं हे करून राहिला तू, राग करून राहिला. हे वय कसं असते हे जर असं असं अबूतच वय आहे जवानीचं, त्याच्यात होतात माझ्या थोड्याशा चुका. जाऊ दे ना आता देवीदास, काय गड्या तू घेऊन बसला ते गोष्ट.
या माया पोऱ्याचं या कायाच वय अबोध आहे काय? हा गावात दुसरी पोरी नाहीत काय? जाई काऊन नाही केलं असं? हा हा? हा कोण एवढा वेगळा सायाचा? हा कोण एवढा उतू आला? याची कोण जवानी एवढी उतू आली मग? सांगा ना सरपंच तुम्ही मला.
गाड्या तू देवीदास काय टेन्शन घेऊन राहिला? झाली त्याच्यान चुकी बाबा, काय तू काय लेखा तोच विषय लावला तू ना. जाऊ दे ना गड्या, विसरणं आपला आहे गड्या, आपल्याला आपल्या पदरात घ्यायच लागीन त्याले. काय माणूस आहेस तू, आपल्या आपल्या हातानं आपली बोंब करतं काय? तुला कसं हेंबळ आज बी का लोक लेका स्वतः पोराचं दाबतात आणि तुला का उघड करून राहिला.
काय झालं सरपंच, काय झालं?
सरपंच या बादशाह या मायले सांगा काय झालं तर. तो तुया लोफर पोऱ्या आला ना गावात, त्यानं पोरगी नेली तो आला काय तोंड्या तोंड दाखवायला आला तर गावात आलता घरी दिला ब्या काढून त्याले साय झाले.
गड्या तू बायकोरी गरम होऊन राहिला. अरे थांब ना अरे, असं केलं चालीन का गड्या? कसा माणूस आहेस रे तू?
गरम होता नाही तर गाव सरपंच, हिच्यामुळे तो वाया गेला ना. मा बाबू मा बाबू मा पिल्या मा पिल्या, हा घे ना मग पिल्या पिल्या नेली पोरगी पळून. हा आणि आता वरून विचारते काय झालं सरपंच, काय झालं? हा, काय झालं का सांगा तिने, काय झालं तर सांगा.
तर झाली चुकी त्या पोराच्या ना, मग आता तेच घेऊन बसा लागते काय? तुम्ही तर काही आहे बापा निरा समजून घेत नाही जरासं.
तुमचं हिले घरात पाठा मग हिचं कंबळ लंबडीन बरं खेप मारी मी मा बायकोल्यात. हा सांगून दे तुम्ही, हिच्यामुळे तो पोरा वाया गेला. हा मा पोऱ्या, हा हिच्यामुळे मला तोंड दाखा जागा राहिली. हा मा बाबू मा बाबू करू करू सारे हिंदुस्थान माया गेलं माया.
हो ना, मीनच केलं मा बाबू मा बाबू, आणि तुम्ही नाही केलं काय? हा? मा बाबू मा पोरगा असं तसं तुम्ही काहीच नाही केलं ना, सगळा दोष मावरच द्या ना तुम्ही आता.
ओ बाई जाय तू घरात जाय बरं, फालतू अजून तर गरम व्हायला आणि काम. हा फालतू कसं डिसा अजून मारामारी होईन बा. पहिलेच तर त्या काल्या दाबून मारलं यानं ढोरासारखं रगत पडत अदलो कसं. हा आता आमच्या जण आवरला नाही जात बुवा. जाय बाप्पा तू लवकर जाय बाप्पा घरात, तोंड बंद ठेवतो ये जरासं.
बाई जाय बरं तू घरात जाय बरं लवकर. हा फालतू कसं अजून आपत तो गरम व्हायला आहे देवीदास चांगलाच.
अ बुडेबा, हा माणूस की नाही जरासं काही झालं की हा माणूस माझ शेपूट टाकते ना, मलेच बोलते ना.
सरपंच, अहो बुडे बाईले समजून सांगा तुम्ही. हा नाही तर कमळ मुली ना सांगून राहिलो मी. हा मग माझा दिमाग खराब व्हायला आता.
हो देवीदास सांगतो रे बा सांगतो. हो बाई जाय बरं तू घरात जाय बरं. हा फालतू काय भांडणं करून राहिली बापा, जाय ना तू. आम्ही निपटा निपटा जाऊन राहिला नाही, जाय ना तू.
तुम्ही म्हणता म्हणून जातो आता, नाही तर गेलीच नसती.
हो बाई जाय जाय. देवीदास गडबड करू नको, शांतता ठेवा आता. हा आम्ही जातो गावात, काय हालचाल आहे ते पाहतो.
हो सरपंच तुम्ही टेन्शन नाही घेऊ, शांत जा. मी या बाजून उठत बी नाही आता. हा हो, तुम्ही ना मला घरी आणलं ना बस आता मुडलं तो विषय. हो फक्त तो पोरा मा घरी नाही आला पाहिजे आता. हा माझारी पाणी टाकायचा त्यानं खराब करा तिकडे राहीन तिकडे राहू दे त्याले. हा तो मी सोडला सांड.
नाही रे बापा तुझ्या घरी येणार नाही, तो दारी येणार नाही बस. हा चाल मग, हा येतो आम्ही.
हो या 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 बाबू. काय धोंड्या तुझ्या कंबळ मोडतोस मी, थांब तू कुठे दिसणं तू आता वाचला तू, आता पुढे नाही वाचणार तू. मा पोड्या असे ना पण आपल्याला चालत नाही, आपण कसं खरं आहे आपलं. हा आपल्याला असे लोफर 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 कामं चालतच नाही अजिबात बी. अरे हो काय धोंड्या, हा लाज वाटते बोल जराशी बी. हा दुसऱ्याची पोरगी नेली आणि कोकडे सोडली रे तू ना, आराम करा एकटा गावात आला तू, लाज वाटते की तुला काही? काय तुम्ही काय मला लात काढून राहिली? हा तिला काही चव नाही, हा ते काही कामाची नाही ते पोरगी. माझी वारू बसू उर उरार बसू बसू खाऊन राहिली माझ्यासाठी जाते. चव नाही तर काले नेले पळून, मोठा शोक होता तुले गावातून पळून जायचा. हा? रातोरात फरार झाला तो, आम्हालाही सांगितलं नाही काय करून राहिला काय नाही. हा आणि आता तोंड वाजत आला तो घरी. शांताराम भाऊ काय बोल नका झाले काय राजा, तुम्ही पहिलेच तर परेशान आहे राजा तो, आणि तुम्ही त्यातल्या त्यात बोलून राहिले त्याले. बोलतो नाही तर काय तरी दुसऱ्याची पोरगी आहे ना सोबत नेली हरामखोरानं तिकडे दिली सोडून, हा भामट्यासारखा गावात आला हा थैली मैली उचलून. अहो, शांताराम भाऊ तुम्ही बोल नका राजा, माझ्या चूक झाली ना, मोठी चूक झाली. हा मोठी चूक झाली माझ्या, चूक झाली म्हणते तो भामट्या थुतराचा. हा करायच्या अगोदर दाखी विचार केला पाहिजे माणसानं बाबू. हे वय आहे का तुझी? असे लफडे लुफडे करायचं लका कमाईला का रुपये नाही आणि चालला पोरगी घेऊन. हा अक्कल तरी आहे तुला काही जराशी काही? हा शमूळ नाही पुसताय नाकातला, आणि पोरगी पाहिजे लफडं पाहिजे. लागलं तर तुमच्या पायातलं खेटर काढा आणि दोन मारा मले. हा दोन मारा मले, मी काहीच म्हणणार नाही तुम्हाला, पण आता बोलू नका तुम्ही मले. हा बोलू नका ना. हा पहिलेच तर राजा मा बापा मले चांगला धुतला ना राजा, सुचवला ना चांगला, आणि तरी तुम्ही बोलून राहिले राजा मला वरून. बोलू नाही तर काय देबे, तुम्ही बोल्यासारखंच केलं ना, काय सांगणं सवर नसती की नाही. हा येता तू मला भेटता कावले शांताराम भाऊ असं असं आहे लेक, हा की ढमूक आहे की टमूक आहे. हा रातोरात फरार झाला तो. आणि ते दोन तिसरे दोन मित्र कुठे गेले ते तो चेत्यान तो लकलक आहे ते की मला सटक काढणार हरामखोराई.
आणि शांताराम भाऊ, त्याच्यानं गलती झाली ना आता. काय तुम्ही बोलून राहिला, त्याचा बापूही त्याला बोलून राहिला, त्याला आहे तरी कोण? हा, तुम्ही सांभाळता नाही तर कोण सांभाळीन त्याला, सांगा ना. हा, त्याला कोण आहे आता? खरं शांताराम भाऊ, बोलू नका त्याले, झाली त्याच्या चूक बिचे, जवान पोराच्या होतच असते या गोष्टी. काय राजा शांताराम भाऊ, तुम्ही बोलता राजा, एवढे राजा समजदार माणसं तुम्ही. पण मी काय वाईट बोलून राहिलो का त्याला? का शिव्या देऊन राहिलो मी? हा, का मारून राहिलो त्याले? हा, त्याला प्रेमानं समजून सांगून राहिलो. अशा अगाऊ कामं करायच्या अगोदर कसं दोन गोष्टी सांगायला पाहिजेत समजदार माणसाले. हा? हा, पण नाही, आपण सांगणार नाही, आपल्या मनात शायनेपणा करणार. हा, पोसल्या जात नाही आपल्या बायको. काल नेली रे तुला पोरगी मग? शांताराम भाऊ, ऊस गोड लागला, बसलो खात मी अदायासारखा. हो, मग आता पश्चाताप आला मले, झालं नाही पुरलं, बदनामी झाली, मारही खा लागला तिच्या पायी, घुबड पायी. तिनं मला फूस लावून नेलतं ना. हा, आणि तिथं तटी पुण्यात जाऊन मा उरावर बसू बसू खाऊन राहिली ते, जराशी कामाला नाही जात काही नाही, मा धुपूट पडलं तरी मी पोहून आलो. मग काय करू मग तटीचा मी? उद्या आता तुझ्यानं गलती झाली, होऊ दे आता, पुढे असं करजो नको. हा, होकेल हो ना. आता कसं त्या बुडा व्हायला गरम, आता घरी फरी जायचं नाव नको काढू, चालतो आता आपल्या घरी. राजा, माझ्यानं मोठी गलती झाली बा, आणि त्या लागलीच तर तुम्ही म्हणता त्या पोरीले माफी मागतो मी. हा, माफी माग्यात मला काही लाज नाही आता, कारण मी पुरा बिनलाजा व्हायला. फक्त आता कसं मला का राजा बोलू नका आणि काहीच नाही, फक्त कसं मला आसरा द्या बुवा आता, मा बापानंच दिलं मला काढून. दे, तुला गलती मान्य केली ना, झालं, याच्यात समाधान आहे आम्हाला. हा, चाल बापा चाल. हा, तुला आता काही कोणी हातही लावणार नाही, कोणी मारणार नाही तुला, टेन्शन घेऊ नको तू आता, आम्ही त्या पाठीशी आहो. शांताराम भाऊ, काही बोलू नका त्याले, कसं बोलून काही वाया काही गमवू नका घालतो काय असं. हा, जीव फिव दिला त्यानं अजून घर सायाचं. नाही नाही, मी काही बोलत नाही त्याले, मला समजतात काही काही गोष्टी. हा, जाऊ दे आता, हा, जे झालं ते झालं, आता जवानपणा होतच असतात त्या गोष्टी. रंभू पण मा बापाचं हे शोभलं नाही, पण मला लय मारलं राजा मा बापानं. हा, जरासं समजून घेऊ नये का पोराले? हा, झाली माझ्या चूक, आता चूक कोणाच्या नाही होत. हा, झाली ज्यानं होते. हा, कोणाचाही पाय घसरते, मग घसरला आणि पडला तर मग याला उभा करून नाही का मा बापानं मला ढोसासारखं मारलं बा. दे आता तोही गरम होता गड्या, गरम गरम म्हणजे झालं त्याच्या यानं, जाऊ दे ना आता, त्याचे मनी मानशी काही नाही देवदासच्या त्या बापाच्या. जाऊ दे, चला आपल्या घरी, चला चला, चाल रे गड्या, चाल रे कालू, चला गड्या हो, चला.
नाही बबन्या, देवीदास आला गड्या, याचे कोरपा देतो करून आता.
हो, दे दे, त्याचा कोरपा दे करून, आपण आग मारते. हा.
आला रे गड्या लोफरा बाप आला रे गड्या. हो, लफडे खोराचा. काही वा, काही पोरान पोरगी नेली बापून आणि आला इकडे पोहून गावात. हा, पोरगी दिली कुकडे सोडून.
बाप लोफर तर पोरगा लोफर. हा, दिली दुसऱ्याची पोरगी तिकडे कुकडे पुण्याला की मुंबईला सोडून. आला गावात पाहून, बापाचीच कला असेल ना ते. हा, बापाने सांगितलं असेल, बाबू तू गावात ये पाहून, मी आज या पाठीशी गंमत गावात धतीन केलं, पोराला मारतो मारतो खातो खातो. अरे हो, तुम्ही दोघे जण मा डोकं खाऊ नका, हा? मा पहिले भेजा गरम व्हायला सांगून राहिलो तुम्ही तुम्हाला दोघायले बी. असं चळणीचं पाणी देऊ नका मला, हा?
सांग बाबू ना, खरं बोलले कशा मिरच्या थांबतात लोक इले. पाय कशी आग होऊन राहिली तर दुप्पटच मारून आले इंजन डायरेक्ट. हा अरे तुझ्या सात गड्या देवीदास रे, पोराला घरी बोलायचा, पोरगी काऊन नाही आली ते ह्याच्यासोबत पोहून जाय दिली न तिकडे सोडून. हा तू ना सांगितलं हिंद्याले ते तिकडे सोडून सायाजी काही कामाची नाही.
जाय बा Shivlal, याचीच कला असेल ते. हा काय देवीदास का सोपी आहे का? हा काय माझा जाय ना हा बी यानं सल्ला दिली शिन पोराले की काय वागून राहिला त्या पोरीले, काय चव आहे तिच्या, दुसरी करू आपण, आपल्याला काय भेटत नाही का? कसा घे मशीन याचा बी हा कसा आहे गड माझा लोळा आहे म्हणून उंदर कसं वर चढू नका बरं. हा बेकार होईन हे कसं मा पोऱ्यान चूक करेल आहे म्हणून मी ऐकून राहिलो तुमचं. अरे शब्द ऐकला नसता बरं या गळ्याला हुई सही नाही होत. अदलक तुम्हाला खेट्ट काढून मारलं असतं म्या. हा पण ते कसं आहे आता पाची बोटं हे माझ्या दगडाखाली चेंबेलात म्हणून काही मी कसं करून नाही राहिलो तुम्हाला.
<laughs> काय करणार आहे आता? बिनलाजे ते बिनलाजे. हा पोरगा बिनलाजा तसा बापला बिनलाजा. पोराला धाडलं मोठं पुण्याले पोहून आणि बापा पोरगी घेऊन जा आणि फलान ऐश केला पोऱ्यान तिकडे आणि पोऱ्या बोलावलंय घरी.
गळ्या शिवल्या तू जास्त चरक चरक करू नको, तुला माहित आहे काही? हा म्या पाठवला का पोराले? तू आलता का रे पायाले साया? हा जिंदगीत बाबू कोण्या बाईले नाही कोण्या पोरीले असं म्हटलं नाही बाबू. हा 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 गडी कसा शिलवान आहे. आता पोरगे माय आवल्यात बोगस निघले तर मी काय करू त्याले? बापा रे बापा रे, हा लय शिलवान आहे बापा. हा पोरगा कोण असा आवल्यात निघले मग बोगस लपडे हो. अरे तू बी गळ्या देवीदा चाडमॅन असतील पहिले म्हणून हे पोरग तसं निघलं तुये. गड हो हा, जास्त बोलू नका बरं, तोंड फुटीन बरं तुमचं. हो मा बेजर भेजा गरम झाला की नाही बस पैता भुई थोडी होऊन तुम्हाला सांगून राहिलो मी माणूस की तुम्हाला. हा मानांदी लागू नका तुम्ही, मानांदी जर लागले की नाही बस तुमचा बजेटच बसून मी.
काय करशील बे तू आता? आता काही नाही करू शकत तू. हा काय का पोऱ्यालेच तर तुनं काही केलं नाही. महारग्यानं कापून फेकला असता साजा. हा गावात कसा येते. अरे तुले लाज नाही ना बे, म्हणून तर तुनं तो पोरगा गावात येऊ दिला.
करशील दाखवा लागते का तुला शिवल्या? चरक चरक करू नको बरं तू, सांगून राहिलो मी तुला माणूस की निघ तुझ्या रस्त्याने लागतू. हा मी तुझ्या वाटी जायला नाही बरं. हा तू माही खाजू नको, तू घेणार दे ना.
जाऊ दे ना गळ्या देवीदास, जाऊ दे ना, काय गरम होऊन राहिला. झालं ते झालं सायाचं.
काय जो या पोऱ्यानं माही काहीच चव नाही ठेवली. हे सायाचे बानुगडे हा हा, हे मा पुढे बोलत ना, पण आता यायली तोंड फुटलं. या पोऱ्यानं जागा दाखवून दिली ना. आता मी का दबणार राहतो का? थांबायला पुरत नाही आपल्याला, थांबलं कधी ना अजून डोकं गरम करतील कसं अजून तिसरंच कांड होऊन जाईल आपल्या हातून.
पाय रे चालला रे पोहून, चालला रे लफरा बापून.
<laughs> पाहून जाईना जरा थांबीन तो बिन लाजा.
मित्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा बरं मित्र. व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुक सर्वीकडे व्हिडिओ पब्लिश करा आपला.
किरण.